नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 39 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7600 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 2692 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4722 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वामपुरी आवक आली 27 क्विंटल, किमान दर 4991 रुपये, कमाल दर 5181 रुपये, सर्वसाधारण दर 5086 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 380 क्विंटल, किमान दर 4750 रुपये, कमाल दर 5250 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये.